नमस्कार आणि सगळ्यांक आयज ह्या मांडाच्या कामाच्या भूमिपूजनाच्या निमित्तान आमच्या मधी उपस्थित असा बाब सुरेश केपेकार जिल्हा पंचायत मेंबर जांनी कामाचे प्रारंभ केलेला असा तसेच आमचे सरपंच बाब साहिल आमचे उपसरपंच बाई आतोन्यात आमचा पंचायत मेंबर बाब प्रज्योत हंगा उपस्थित कॉन्ट्रेक्टर तसेच आमचे सगळे गावचे भाव बुधवंत आणि माझ्या सगळ्या भाव बहिणीनो हा पहिलीच अभिनंदन करता सुरेशाचे कारण अत्यंत उपयुक्त असे काम या गावच्या सगळ्यांच्या विकासा खातीर सगळ्यांच्या मनोरंजना खातीर आमच्या जो आम्ही आमचे दायज असा की शिगम असतो की देवाच्यो ढालो आसतल्यो फुगड्यो आसतल्यो अशा प्रकारच्या गावांत चलपी ह्या कार्य वेगळे प्लेटफॉर्म जाय पडटा आणि ह्या मांड आणि ताजे वयर छप्पर ताजे वयर शेड हे आमकां अत्यंत उपयुक्त पडतले आज लक्ष्मीचे मंदिर असा या लक्ष्मीच्या मंदिराच्या केन्नाय उत्सव जाता तेन्नाय व मंडप असा तो मंडप उपयोगा येतलो गावा गांवांनी अशी बारीक बारीक कामां पण अत्यंत गरजेची करता आसतना हा सुरेशात पळला की आपल्या म्हणजे गटार बांधून ते वेस्ट जाऊच्या परस आमच्या ही केली कामं पंचवीस तीस चाळीस वर्षां उरची या भावनेन तो करीत आयल्ला असा आणि खऱ्या अर्थान सरकाराचे पैसे परत लोकपर्यंत पावतात म्हणूनच आज दोन मांडांचे काम आज एक हंगा रिवणं आशिले आणि त्याचबरोबर अनेक कामं त्यांनी घेति असतात म्हणून बरं दिसता की अत्यंत आवश्यक असलेलो गरजो गावा भीत पावतास आमक बरं दिसता म्हणूनच ज्यांना आमच्याकडे पंचायत अस झेडपी आमचा असा किंवा असे सगळे सिक्वेन्स असा त्यांना बऱ्या पडत की पंचायतीचे काम पंचायत करता जिल्हा पंचायतीची जिल्हा पंचायत करता आणि एकच जर जायत जाल्यार फंड हाडप किंवा वापरप हे बऱ्या पडत म्हणूनच म्हाका दिसता की सगळ्या आनंदाचा दीस आणि इतल्या भयंकर पावसांपासून आमच्या गांवचे मंडळी हांगा रावले आणि एक बरे कार्याक तुमचा सगळ्यांचा हात लागतलो एखाद्या बारीक सारीक गोष्टी असा त्याचे मतभेद असले जर शेजाऱ्या शेजाऱ्यांचे ते सगळ्या सायडीन दवरून या सगळ्यांचे कार्य असा म्हणून आम्ही सगळ्यांनीच हे कामाक हातभार लाव व परिसर नितळ दवरपाक निवळ दवरपाक स्वच्छ दवरपाक आणि या आमच्या कामाचो लाभ सगळ्यांक करून दिवप आणि गाव म्हणून खातीर ह्या चिमटवाड्याचे कसले संकट आयले जर जायत जर आम्ही एकटाय बसून खातीर एक माची मेळटली एक लुगार मेळटलो ज्या जा जाग्याचेर शंभर लोक एकटाय बसतले शिगम्याचो आमचे शिगमो म्हणा किंवा देवाचे कार्य आसा त्यांना सगळ्यांनी ही जागा मेळटली परत एक फावटी दुसपूस आसली जर जायत जाल्यार आम्ही बसून सोडोवया पूण तें काम बंद पडपाक जायना हाची काळजी घेऊया कारण गावातली एखादी कितें किती फुडें जातात पण हे सार्वजनिक काम आसा सगळ्यांच्या बऱ्या खातीर आसा म्हणून सगळ्यांनीच येवन या काम दिसता पूर्ण खात्री असा महापारी बाब हे काम बरे भशेन व्यवस्थित आणि दिल्ल्या वेळा बरें करूं नमस्कार आयज करुर्प्या गावा भितर आमच्या मांडाचे फावंडेशन स्टोन आमच्या आमदाराच्या हस्ते हंगर आज या कामाची सुरवात झाले कडेन असा जिल्हा पंचायत फंडांतल्यान हे काम हासर जाता खर uh, खूप बर दिसता की भितरल्या गावा भीत आमचे मधी ह्या दोन द फंक्शनात आमच्या मधी आहात आमचे सरपंच डेप्युटी सरपंच पंच मेम्बर सगळे गावचे आमचे नागरिक असतात सगळे आणि भारतीय जनता पक्षाचे खूपशे कार्यकर्ते आज या गावां भीत तसे पहिले जे गावांनी एक एकदा खुपशे मांड असतात आमचे ह्याचे दालाचे मांड असतात जिल्हा पंचायत फंडातल्या मॅक्झिमम म्हणजे शेवटचं गाव जो असा त्या गावातलं खैतरी डेव्हलपमेंट जाऊचं अशी इंटेन्शन खुपशे मांड हावे जिल्हा पंचायत फंडातल्या घेतलेकडे असा आयज हांसर हे काम जातात त्याचबरोबर अनेक कामाचे म्हणजे मांडाचे रिवणं इनोव्हेशन फाउंडेशन घालपाचे असले पण ते काम काही कारण असतं उरले पण अशी विविध कामं जिल्हा पंचायत फंडातल्यान आम्ही करता एक एक बरं दिसता की गावा भितर कित कित तरी आम्ही करता हा एक मुद्दा सांगपाक सोदता आमच्या आयज हांगसर आमदार आयज आमदार सुद्धा ह्या संघा भितर म्हणजे जो शेवटचो मनीस आसा त्या पर्यंत पावपाचो खूप प्रयत्न करता हांव सदांच आमदाराचे अभिनंदन करता कारण एक गोष्ट खरं बरं दिसता जे खाते त्यांचे कडे आता खात्या तशें तसे जाल्यार म्हणजे काम करपाक एक एकदा पण तरी असताना त्या खात्या भीतर खूप बरे काम म्हणजे जे खऱ्यांनीच गावातले म्हणजे शेवटचा मनीस जो असा या मनशाक बऱ्या पडपा सारखे म्हणजे आज अपंग जे मनीस असतात त्या सुद्धा बरे म्हणजे खरी उपयोग पडपा सारखी कामं आमचे आमदार करतात त्याचबरोबर आमचे सरकार सुद्धा करता हा सगळ्यांकडे एक विनंती करता की ज्या पद्धतीन आम्ही सगळे गावा खंय खरी डेव्हलपमेंट करता गावातलं उद्धार खातीर गावात लोकांचो म्हणजे उद्धार खातीर काही स्किमी सुद्धा करपा करता इंटेंशन इतले आसता की तो त्या गावातला मनीस जो असा तरी सुखी समाधानी उरचो अशा इंटेनशन काही गोष्टी करता हांव विनंती करता की केन्ना इलेक्शन जाता अशे टायमाचेर सगळ्यांनी आमचे बरोबर रावचे सगळ्यांक देव बरें करू थँक्यू थँक्यू वेरी मच हा पुष्पाली गावकऱ्या आसतना पहिले खूप प्रयत्न केले मांड आमगे बांधून जावचो सगळे लोक अकरा दिस एकवीस दीस तेन्ना आमकां म्हाका मना खुबशें शे दिसता आमगे खूप त्रास जातात वतपा पडता पाय फात तकताले खेटा असपनात माझे केंद्र साकार जातले हे जाताले आणि प्रयत्न बी केला हाय त्यां पण आता लोकांना हे सी काम उरलेलें पुण्याचा जिल्हा पंचायत अंडर आम गेल्या सुरेश बाबा प्रयत्न हे केला आणि त्याने आमचा एम एल ए फळले साहेब त्यांनी बी खूप हे करून आता हे जातले असं दिसतं मग आणि आज घुमिजन झाला ते बरं भीषण करून दिवशी त्यांच्यानी आमचे आमगेले हे काम आणि गावांक आमगेल्या बायलांक बरे उमेद येतले किद्याक खेळपाक असे फातर ताप त्यांनी दिसताले किती कशी खेळतले आम्ही सातारान आमगे कित तरी करचे असं दिसताले मग पण आता आमगे गावां सगळे लोक एक जावन एक्सचेंज आणि अनाऊन्स दिली आणि आता घातले दिस तुम्हाला आता संतोष आता आमगेले भूमिपूजन झाले आमदार येले केपेकार आमगेले सगळे येले आणि गावचे आमगे सगळे लोक जम झाले त्याने आता भूमिपूजन केले कडे हा तर बरं बस पार जाणे आमगे बरं जावचे असे म्हणून आम्ही मागतात तसं आमगे कॉन्ट्रॅक्टर वा बी सगळे आहात म्हणजे आम्ही किती म्हणतात आमगे एक दहा वर्ष पहिली सगळ्यांना आम्ही असे करप चालू आहात ते केना जावपा शक्य नसले पण आता आमच्या गावचे सगळे लोक येऊन जमजा कित तरी कर असे झाले म्हणून ते बरे भाषेन कार्य करचे असे म्हणून आम्ही कोणी गावां भेदभाव असा जे जम जमजा ते आम्ही सगळे लोकांनी एक जण ते करून हा बरे भाषे देवाकडे मागता